मी डॉक्टर वासुदेव भगत आपणासमोर प्रस्तुत करीत आहे, का नाकारली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पठ्ठे बापूराव यांची आर्थिक मदत? या संबंधीची माहिती जाणून घेताना सर्वप्रथम हे लक्षात घ्यावे लागेल की कोणत्या चळवळीसाठी आवश्यक होती बाबासाहेबांना आर्थिक मदत, तसेच कोण होते हे पठ्ठे बापूराव आणि कोणत्या कारणामुळे नाकारली त्यांनी पठ्ठे बापूराव यांची आर्थिक मदत, या संबंधीचाच मागोवा या व्हिडिओमधून आपणा समोर प्रस्तुत करीत आहोत. 20 मार्च 1927 ला बाबासाहेबांच्या नेतृत्वात महाड येथील चवदार तळ्यावर सत्याग्रह करण्यात आला. त्या प्रसंगी उच्चवर्णीयांकडून सत्याग्रहीवर हमला करण्यात आला. त्या हमल्याची केसेस कोर्टामध्ये दाखल करण्यात आली. त्या केसेसचा निर्णय बाबासाहेबांच्या बाजूने लागला. म्हणजेच बाबासाहेबांचा चवदार तळ्यावर पाणी भरण्याचा अधिकार हा कायद्याच्या चौकटीतील आहे आणि हमला करणारे खऱ्या अर्थाने गुन्हेगार आहेत म्हणून त्यांना शिक्षा झाली. आणि त्यामुळेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या चवदार तळ्यावर आपला मानवतेचा हक्क प्रस्थापित करण्यासाठी पुन्हा सत्याग्रह करण्याचा निर्णय घेतला आणि तो सत्याग्रह त्यांच्या बहिष्कृत हितकारिणी या सभेद्वारे जाहीर पत्रक काढून जाहीर करण्यात आला. आणि या सत्याग्रहाची तारीख 26 डिसेंबर 1927 ही निश्चित करण्यात आली. त्यासंबंधी नियोजनाबाबत बैठका घेऊन आपल्या सहकार्यांना बाबासाहेबांनी मार्गदर्शन केले. सत्याग्रहामध्ये सहभागी होणाऱ्यांची नावं नोंदवण्याची प्रक्रिया सुरू झाली आणि या कार्यासाठी आपल्या समाजातील लोकांनी मदत करावी असे सुद्धा आवाहन करण्यात आले. परंतु आपल्या समाजातील लोकांची आर्थिक स्थिती ही कमकुवत असल्यामुळे योग्य प्रमाणात मदत होत नसल्याचे त्यांच्या सहकार्याकडून कळविण्यात आले. तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः मदतीसाठी प्रयत्न केले, आपल्या सहकार्यांना पुन्हा मार्गदर्शन केले. मुंबईमध्ये आणि महाडमध्ये त्यासंबंधी प्रयत्न करण्यात आले. स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रयत्न करताना आपल्या वकील मित्रांची, अन्य मित्रांची मदत घेण्याचा प्रयत्न केला. त्यांना मदत कशासाठी पाहिजे हे त्यांच्या समोर जाहीर केले, त्यांना पटवून दिले. परंतु उच्चवर्णीय हिंदू बांधवांनी यासंबंधी एक प्रकारे त्यांना नकार दिला. केवळ मुस्लिम, ज्यू आणि पारशी वकील आणि बॅरिस्टर मित्रांनीच त्यांना मदत केली आणि त्या मदतीची रक्कम केवळ 100 रुपयाच्या आसपास असल्याचे नमूद करण्यात आले होते. म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चवदार तळ्याचा दुसरा सत्याग्रह मनुस्मृती दहनासंबंधीचा कार्यक्रम जाहीर केला आणि म्हणून या कार्यासाठी आर्थिक मदत किती नितांत आवश्यक आहे हे त्यांच्या लक्षात आले. त्या दृष्टिकोनातून ते प्रयत्न करत होते आणि त्यांची ही गरज अनेक लोकांना सुद्धा माहीत झाली आणि त्यापैकीच एक म्हणजे पठ्ठे बापूराव. मग हे पठ्ठे बापूराव होते तरी कोण? तर हे पठ्ठे बापूराव सांगली जिल्ह्यातील वाळवे तालुक्यात 11 नोव्हेंबर 1868 साली जन्मास आलेले श्रीधर बाळकृष्ण कुलकर्णी ब्राह्मण जातीतील. पुढे त्यांनी त्यांच्या आवडीनुसार लावणी लिहिण्याचा आणि लावणी गायण्याचा कार्यक्रम सुरू केला. त्या माध्यमातून त्यांनी तमाशामध्ये प्रवेश केला. पुढे त्यांचा तमाशाचा स्वतंत्र फड त्यांनी निर्माण केला. त्या माध्यमातून ते नावालोकास आले, अतिशय प्रसिद्ध तमासगीर ठरले. अशा प्रकारची त्यांची माहिती. त्याचबरोबर दुसरी बाजू म्हणजे पठ्ठे बापूराव यांच्या तमाशामध्ये पवळाबाई या तबाजी महार, संगमनेर येथील तबाजी महार यांच्या कन्या पठ्ठे बापूराव यांच्या तमाशामध्ये गायनाचे आणि नाचण्याचे कार्य करीत होत्या. अन्य महार व्यक्ती सुद्धा पठ्ठे बापूराव यांना सहकार्य करीत होते. अशा प्रकारे पठ्ठे बापूराव या क्षेत्रातील त्या काळातील आजच्या एखाद्या प्रसिद्ध अभिनेत्याप्रमाणे प्रसिद्ध व्यक्तिमत्व ठरले होते. मग असे हे पठ्ठे बापूराव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना चळवळीसाठी मदत करण्यासाठी पुढे आले आणि परळ येथील दामोदर हॉलच्या बाजूला बाबासाहेबांच्या ऑफिसमध्ये प्रत्यक्ष त्यांना भेटण्यासाठी आले आणि तो दिवस होता 10 सप्टेंबर 1927चा. आणि प्रत्यक्ष बाबासाहेबांच्या समोर पठ्ठे बापूराव हे बसले आणि त्यांनी बाबासाहेबांना म्हटले, बॅरिस्टर, मी तुमच्या चळवळीला माझ्या तमाशाचे एकूण 4 शोचे एकूण संपूर्ण उत्पन्न देणगी म्हणून देतो. तेव्हा बाबासाहेब धीर गंभीर स्वरात म्हणतात की तुमच्या आर्थिक मदतीची मला बिलकुल आवश्यकता नाही. असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विधान ऐकून पठ्ठे बापूराव उठतात आणि निघून जातात. तेव्हा बाबासाहेबांच्या ऑफिसमध्ये असलेले त्यांचे सहकारी स्वाभाविकपणे बाबासाहेबांना म्हणतात, काय साहेब, ही आपोआप न बोलविता आलेली मदत आपण ही का नाकारली? तेव्हा बाबासाहेब आंबेडकर अतिशय त्वेषाने, रागाने आणि धीर गंभीर स्वरामध्ये आपल्या कार्यकर्त्याकडे पाहून म्हणतात, अरे तुम्हाला काही लाज लज्जा स्वाभिमान आहे की नाही?
हा पठ्ठे बापूराव महार समाजातील महिलांना नाचवून तो पैसे कमावतो, नाव कमावतो आणि अशा प्रकारे या तमाशातील महार महिलांची नाचण्याचे, महार लोकांची मदत घेऊन कमावलेल्या या अनैतिक पैशाची मी मदत घेऊ आणि त्या आधारे या पवित्र सत्याग्रहासारख्या कार्य करू, तुम्हाला काही स्वाभिमान आहे की नाही? अशा प्रकारे बाबासाहेब अतिशय गंभीर आणि रागाच्या स्वरामध्ये म्हणतात. तेव्हा त्यांचे सर्व कार्यकर्ते स्तब्ध होतात. म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पैशाची नितांत गरज होती. अशाही प्रसंगी बाबासाहेबांना अनैतिक मार्गाने आलेला पैसा त्यांच्या पवित्र आणि मानवता जाती व्यवस्था निर्मूलन करणाऱ्या या सत्याग्रहाच्या कार्यामध्ये लावायचा नव्हता किंवा पाणी मिळवण्याच्या या पवित्र सत्याग्रहामध्ये तमाशामध्ये नाचून मिळवलेल्या या पैशाचं बाबासाहेबांना वापर करायचं नव्हतं. म्हणजेच बाबासाहेबांचं सत्याग्रहाचं ध्येय हे पवित्र आणि मानवी अधिकार प्रस्थापित करण्याचं होतं आणि तो अधिकार प्रस्थापित करण्यासाठी त्यांनी वापरावयाचे हे साधन म्हणजेच पैसा हा सुद्धा पवित्र मार्गांनीच आला पाहिजे अशा प्रकारचा त्यांचा दृढ संकल्प होता आणि तीच भावना त्यांनी या पठ्ठे बापूराव यांच्या मदतीचा नकार करून किंवा नकार देऊन आपल्या समोर नमूद केल्याचे लक्षात येते. म्हणजेच बाबासाहेबांचे कार्य आणि ध्येय हे दोन्ही स्वरूपाचे स्वाभिमानी पवित्र असल्याचे या प्रसंगावरून निदर्शनास येते. हेच या व्हिडिओमधून मी आपणास प्रस्तुत करीत आहे. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितपणे आपण इतरांना सहकार्य करा आणि हे चॅनल निश्चितपणे सबस्क्राईब करा. एवढेच आपणासमोर नमूद करतो, आपली रजा घेतो. धन्यवाद.